मुंबईकरांनो, उद्याचा लोकल प्रवास थोडा कटकटीचा ठरणार आहे, कारण मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर रविवारी म्हणजेच चोवीस ऑगस्ट रोजी नियोजित मेगा ब्लॉक होणार आहे. मध्य रेल्वेवरील ठाणे ते माटुंगा या दरम्यान तसेच हार्बर रेल्वेवरील वाशी ते C S M T या मार्गावर हा मेगा ब्लॉक सकाळपासून दुपारपर्यंत अंमलात येणार आहे. त्यामुळे या मार्गावर धावणाऱ्या गाड्यांच्या वेळापत्रकावर थेट परिणाम होणार असून प्रवाशांना नेहमीपेक्षा जास्त वेळ प्रवासासाठी द्यावा लागणार आहे. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले आहे की हा मेगा ब्लॉक देखभाल आणि दुरुस्तीच्या महत्त्वाच्या कामांसाठी आवश्यक आहे. दर आठवड्याला होणाऱ्या या ब्लॉकमुळे ट्रॅक सिग्नलिंग आणि ओव्हरहेड वायरिंगची तपासणी केली जाते. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि सुरळीत प्रवासाचा अनुभव मिळावा हा या ब्लॉकचा उद्देश आहे. प्रवाशांच्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासनाने दिलगिरी व्यक्त केली असून नागरिकांना पर्यायी वाहतुकीचा उपयोग करण्याचे आवाहन केले आहे. बेस्ट आणि खासगी वाहन सेवा वापरून प्रवास करण्याचा सल्ला प्रशासनाने दिलाय. मुंबई लोकल ही शहराची जीवनरेखा मानली जाते. दिवसाला सुमारे ऐंशी लाख प्रवासी लोकलमधून प्रवास करतात. त्यामुळे प्रत्येक मेगा ब्लॉकमुळे प्रवासावर मोठा परिणाम होतो. तरीही प्रवाशांना रेल्वेच्या दुरुस्ती कामांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.